Sangamner शहरालगत 2 BHK row बंगलोची बुकिंग सुरू. Collector NA plot, town planning sanction प्लॅनमध्ये 4 व्हीलर, 2 व्हीलर पार्किंग, 24 तास पाणी, आकर्षक इलेव्हेशन आणि वास्तुशास्त्रानुसार प्लॅन, संपूर्ण RCC बांधकाम, तसेच नॅशनल आणि कॉर्पोरेट बँकांची कर्ज सुविधा असलेला लक्झरी बंगलो आजच बुक करा. संपर्क इंजिनियर राजेंद्र भुसारी. ठिकाण संगमनेर कॉलेजच्या पश्चिमेला, शारदा बेकरीच्या पाठीमागे, युनिकॉर्न नेस्ट शेजारी, प्लॉट नंबर 2, संगमनेर. 9850863700 आणि 9921388908. संगमनेर शहरातील नगर रस्त्यावरील अलका फ्रूट कॉर्नरजवळ डंपरखाली सापडून विजय उर्फ बंटी केनेकर या तरुणाचा मृत्यू झालाय. हा तरुण दिवेकर गॅस एजन्सीमध्ये कार्यरत होता. दुपारी 4च्या सुमारास मयत विजय केनेकर आणि त्याचे 2 मित्र हे मोटारसायकलवरून जात असताना हा अपघात झालाय. भर रस्त्यामध्ये उभ्या असलेल्या वाहनाला चुकवण्याच्या नादामध्ये दुचाकीला डंपरचा धक्का लागून तिघे युवक खाली पडले आणि यात दुर्दैवानं विजय केनेकर हा डंपरच्या चाकाखाली सापडल्यामुळं त्याचा जागीच मृत्यू झाला, तर त्याचे दोघे मित्र जखमी झालेत. नागरिकांनी तात्काळ या तरुणाला उपचारासाठी दवाखान्यात दाखल केलं, मात्र त्यापूर्वीच त्याचा मृत्यू झाला होता. Babasaheb Kadu, C news Marathi, Sangamner.